श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. आई राजा उदो उदो तुळजाभवानी माता की जय. अशी ही अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि 3.5 पीठापैकी एक पूर्ण पीठ असलेली तुळजापूरची आदिमाया आदिशक्ती महिषासूर मर्दिनी म्हणजे आपली तुळजाभवानी म्हणजेच आपल्या आईसाहेब. तुमचंही कुलदैवत आई तुळजाभवानी आहे का? तुमचं कुलदैवत आई तुळजाभवानी असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, आई राजा उदो उदो तुळजाभवानी माता की जय. अशी ही महिषासूर मर्दिनी तुळजापूरला आली कशी याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुळजापूर हे गाव बालाघाटाच्या तटावर बसलेलं आहे. तुळजापूरची आई भवानी तुळजापूरला कशी आली तर त्याची कथा स्कंदपुराणामध्ये सांगितलेली आहे. ती स्कंदपुराणातील कथा मी तुम्हाला सांगते. ही कहाणी कृतयुगातील आहे. कृतयुगात कर्दम नावाचे एक ऋषी होते आणि त्यांची पत्नी होती. त्या पत्नीचं नाव होतं अनुभूती. या दोघांचा संसार खूप सुखी चाललेला होता. काही दिवसानंतर त्यांना एक पुत्र रत्न प्राप्त होते, म्हणजेच त्यांना एक मुलगा होतो आणि मुलगा झाल्यानंतर काही दिवसातच ऋषीचं निधन होतं, म्हणजेच ते मृत्यू पावतात. त्यानंतर त्यांची जी पत्नी आहे अनुभूती, ती सती जाण्यासाठी निघते, परंतु तिचं बाळ जे आहे ते लहान असल्यामुळे तिला ऋषीमुनी सती जाण्यापासून रोखतात. त्यानंतर ती मेरू पर्वतावर जाते व मेरू पर्वतावर जाऊन त्या ठिकाणी ती घोर तपश्चर्या करते. ती घोर तपश्चर्या करत असताना कुकर नावाचा एक राक्षस तिथे असतो आणि हा कुकर नावाचा राक्षस जो आहे तो अनुभूतीची तपश्चर्या जी आहे ती भंग करतो आणि ती तपश्चर्यातून जागी होते. हा कुकर नावाचा राक्षस जो आहे तो अनुभूतीला त्रास द्यायला सुरू करतो आणि ती त्याच्या त्रासाला कंटाळते. ती त्रासाला कंटाळून आदिमाया आदिशक्तीचा धावा, अनुभूतीने आदिशक्ती आदिमायाचा धावा केला. त्याचबरोबर तिची घोर तपश्चर्या केली तेव्हा आदिमाया आदिशक्ती तिथे प्रकट झाली. धावा करताच त्वरित प्रकट झाली म्हणून ह्या आदिमाया आदिशक्तीला तुळजाभवानीला सुरुवातीला त्वरिता नावाने ओळखले जाऊ लागले. त्वरितानंतर तिला तुळजा या नावाने ओळखले जाऊ लागले आणि तुळजानंतर तुळजाची झाली तुळजाभवानी. अशी तुळजाभवानी म्हणजे तुळजापूरची पूर्णपीठ असलेली आपली आदिमाया महिषासुरमर्दिनी आदिशक्ती.
अशी ही अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेली तुळजाभवानी, ही संपूर्ण महाराष्ट्राची आराध्य दैवत असलेली कुलस्वामिनी म्हणजेच आपली तुळजाभवानी, अंबाबाई, महिषासुरमर्दिनी अशा अनेक नावाने तुळजाभवानी ओळखली जाते. अशी ही तुळजाभवानी कृतयुगात अनुभूतीसाठी प्रकट झाली, तर त्रेतायुगात प्रभू रामासाठी प्रकट झाली, तर द्वापार युगात धर्मराज युधिष्ठिरसाठी ती प्रकट झाली, तर कलियुगात आपले स्वराज्य ज्यांनी स्थापन केले असे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी ती प्रकट झाली. तर एवढेच नाही तर तिनं छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्षात दर्शन देऊन तलवार देखील भेट दिली असे सांगितले जाते. ही भवानी सर्वांना तारणारी, सर्वांचं रक्षण करणारी अशी ही आपली तुळजापूरची आई म्हणजेच आईसाहेब सर्वांचं रक्षण करण्यासाठी तुळजापुरामध्ये उभा आहेत. अशा या तुळजापूरच्या तुळजाभवानीच्या दर्शनासाठी अखंड महाराष्ट्रातून अनेक जाती धर्माचे लोक 12 महिने गर्दी करत असतात. जशी जेजूरगडावर गर्दी असते त्याचप्रमाणे तुळजापूरला देखील 12 महिने तुम्ही कधीही जा, गर्दी असते. थोडक्यात मी तुम्हाला मंदिराची माहिती सांगते. आपण महाद्वारातून मंदिरात प्रवेश करतो, म्हणजेच राजे शहाजी महाद्वार, या महाद्वारातून जेव्हा प्रवेश करतो त्यानंतर उजव्या बाजूला गोमुख तीर्थ आहे, म्हणजेच गायमुख आहे. या गायमुखाला भाविक भक्त हातपाय धुतात, तर काही भाविक भक्त डोक्यापासून स्नान करून पुढं देवीच्या दर्शनाला ओल्या पडद्यानं जातात. करणं म्हणजे खूप पवित्र मानलं जातं. त्याचबरोबर पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला कल्लोळ तीर्थ आहे. कल्लोळ म्हणजे त्या कल्लोळामध्ये सर्वजण भाविक भक्त आंघोळ करून मगच देवीचं दर्शन घेत असतात. तर या कल्लोळ तीर्थाला कल्लोळ का म्हणतात, तर पृथ्वीवरील जेव्हा तुळजाभवानी तुळजापूरला प्रकट झाल्यानंतर पृथ्वीवरील सर्व उदक तीर्थ जे आहेत ते कल्लोलामध्ये धावून आले आणि सगळे एकत्र झाल्यामुळे यास कल्लोळ असं म्हणतात. या कल्लोलाला सर्वजण स्नान करून मगच देवीच्या दर्शनाला जातात. पुढे गेल्यानंतर पश्चिम दिशेला देवीचा गाभारा असून चांदीच्या सिंहासनावर पूर्वाभिमुख म्हणजेच पूर्वेकडे तोंड करून तुळजाभवानीची प्रसन्न अशी मूर्ती आहे. हे देवीचे मनोहर रूप आपल्याला बघण्यासारखे असते. अष्टभुजा महिषासुरमर्दिनी आणि मनोहर असे देवीचे रूप असलेली तुळजाभवानी वर्षातून 3 वेळा स्थलांतर होणारी अशी ही मूर्ती आहे. वर्षातून 3 वेळा देवीचे स्थलांतर केले जाते आणि ती चांदीच्या पलंगावर विसावते. या मंदिराची बांधणी हेमाडपंथी आहे. काहीचं म्हणणं आहे की हे मंदिर यादवकालीन आहे, तर काहीचं म्हणणं आहे 17व्या किंवा 18व्या शतकातील आहे. पुढे उत्तरेकडे गेल्यानंतर देवीचं शयनगृह आहे.
तुळजापूर हे शहर किंवा गाव धाराशिवपासून अगदी जवळ आहे. जर तुमची तुळजाभवानी तुमची कुलस्वामिनी असेल, तुमची कुलदेवी असेल तर वर्षातून एकदा अवश्य या ठिकाणी आपण भेट दिली पाहिजे आणि कुलस्वामिनीला नतमस्तक झालं पाहिजे, तिचं दर्शन घेतलं पाहिजे. दर्शन घेताना सहकुटुंब सहपरिवार आपण गेलो पाहिजेत आणि देवीची ओटी भरली पाहिजे. आपल्या यथाशक्तीनं जे काय होईल ते तिचा कुलाचार कुलधर्मानुसार आपण केला पाहिजे. तुळजाभवानी मातेच्या परिसरात अनेक दुसरे छोटी छोटी मंदिरे देखील आहे, जसे की सिद्धिविनायक मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, मल्हारी मार्तंडांचं मंदिर, त्याचबरोबर आदिशक्ती आदिमायेचं छोटं मंदिर देखील आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मनातली इच्छा पूर्ण होईल की नाही असा सांगणारा तिथं चिंतामणी दगड देखील आहे. म्हणजे हा चिंतामणी दगडावर आपल्याला नाणे ठेवून हात ठेवायचा आहे. जेव्हा आपली मनातील इच्छा पूर्ण होणार असेल तेव्हाच हा चिंतामणी दगड आपल्याला कौल देतो. म्हणजे उजव्या साईडला तो थोडासा फिरतो. जर आपली इच्छा पूर्ण होणार नसेल तर हा दगड स्थिर राहतो. असा हा चिंतामणी दगड देखील तिथं आहे. तुम्ही अवश्य एकदा तुळजापूरला तुळजाभवानीला मंदिराला भेट द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा, आई राजा उदो उदो तुळजाभवानी माता की जय. आणि मला सांगा, आमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे, तुमची पण कुलस्वामिनी तुळजाभवानीच आहे का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन नवीन माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Pari Queen Video ला विसरू नका.